नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Marathीमध्ये. मित्रांनो, आपल्या ह्या चॅनलचा उद्देश कुणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा नसून समाजात प्रचलित चुकीच्या रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, ब्राह्मण श्रेष्ठत्ववाद, जातीयवाद व सामाजिक विषमता यांच्याविरुद्ध शास्त्रीय दृष्टिकोनातून समतावादी व मानवतावादी समाज निर्मितीसाठी आवाज उठविणे हा आहे. कारण आपला आजचा जो मराठा व OBC समाज आहे तो पूर्णपणे अर्थात आकंठ ब्राह्मणवादात व अंधश्रद्धेत बुडालेला आहे. तर आपल्या ह्या मराठा व OBC समाजाला ब्राह्मणवाद व अंधश्रद्धेच्या दलदलीतून बाहेर काढण्यासाठी आपले हे चॅनल कटिबद्ध आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच मी आपल्या ह्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत असतो. त्यामुळे ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतरांना शेअर देखील करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओचा विषय आहे ज्योतिष हे शास्त्र नसून थोतांड आहे. मानवाच्या उत्क्रांतीच्या सुरुवातीपासूनच निसर्गातील घटनांचा आणि आकाशातील ग्रहताऱ्यांचा अभ्यास केला जात आहे. मात्र याच निरीक्षणातून विकसित झालेल्या ज्योतिष या प्रथेला विज्ञानाचे अधिष्ठान नसून ती फसवणुकीवर आधारलेली एक प्रणाली आहे. आधुनिक विज्ञानाच्या कसोटीवर पारखून पाहिल्यास ज्योतिषशास्त्र हे केवळ अंधश्रद्धा आणि थोतांड असल्याचे स्पष्ट होते. याचे प्रमुख कारण म्हणजे ज्योतिषामध्ये दिल्या जाणाऱ्या भविष्यवाण्या, त्यांचे सिद्धांतिक आधार आणि ग्रहांचा मानवी जीवनावर परिणाम या गोष्टींकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास त्या कुठल्याही प्रकारे खऱ्या ठरत नाहीत. आता आपण ज्योतिषाची वैज्ञानिकतेशी विसंगती कशी आहे ते जाणून घेऊया. यातील पहिला मुद्दा आहे वैज्ञानिक पद्धतीचा अभाव. विज्ञानातील कोणत्याही सिद्धांतासाठी निरीक्षणे, प्रयोग आणि पुनरावृत्ती म्हणजेच रेप्लिकेशन आवश्यक असते. मात्र ज्योतिषाच्या दाव्यांची कसोटी लावण्यासाठी असे कोणतेही वैज्ञानिक प्रयोग किंवा चाचण्या केल्या जात नाहीत. ज्योतिषी केवळ काही अपवादात्मक घटनांचा दाखला देऊन आपले दावे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. आता आपण दुसरा मुद्दा बघूया. ग्रहांचा मानवी जीवनावर परिणाम नाही. ज्योतिषाचे एक मूलभूत गृहीतक आहे की जन्माच्या वेळी ग्रहांची स्थिती एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यावर परिणाम घडवते. मात्र गुरुत्वाकर्षण किंवा कोणत्याही ज्ञात भौतिकशास्त्रीय संकल्पनांनुसार पृथ्वीपासून कोट्यवधी किलोमीटर दूर असलेल्या ग्रहांचा अशा प्रकारे मानवी जीवनावर प्रभाव पडणे अशक्य आहे. उदाहरणार्थ, डॉक्टराच्या खोलीतील वस्तूंचा गुरुत्वाकर्षण प्रभाव एखाद्या ग्रहाच्या तुलनेत बाळावर अधिक असतो, पण कोणीही डॉक्टरांच्या खोलीतील वस्तूंना मानवी जीवनासाठी निर्णायक मानत नाही. आता आपण भविष्यवाणी आणि फसवणूक याविषयी जाणून घेऊया. यातील पहिला मुद्दा आहे भविष्यवाण्या अचूक ठरत नाहीत. जर ज्योतिषशास्त्र खरे असते तर सर्व ज्योतिषी प्रत्येक वेळी बरोबर भविष्यवाणी करायला सक्षम असते, मात्र असे होत नाही. उदाहरणार्थ, एका ज्योतिषाने सांगितलेली भविष्यवाणी आणि दुसऱ्या ज्योतिषाने सांगितलेली भविष्यवाणी यामध्ये मोठ्या प्रमाणात फरक आढळतो. त्याचप्रमाणे एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीच्या मृत्यू, भूकंप किंवा युद्ध यासारख्या मोठ्या घटनांची अचूक भविष्यवाणी कुठलाही ज्योतिषी करू शकत नाही. आता आपण यातील दुसरा मुद्दा बघूया.
बर्नम प्रभाव. सर्वसामान्य विधानांचा गैरफायदा ज्योतिषी बहुतांश वेळा बर्नम प्रभाव म्हणजेच बर्नम इफेक्ट या मानसशास्त्रीय संकल्पनेचा फायदा घेतात. यात त्यांनी दिलेली विधाने अशी असतात की जी कोणालाही लागू होऊ शकतात. उदाहरणार्थ, तुम्हाला एखाद्या नवीन संधीची भीती वाटते, पण ती स्वीकारण्याची उत्सुकताही आहे. अशा प्रकारच्या अस्पष्ट आणि दोन्ही बाजूंनी लागू होणाऱ्या विधानांमुळे लोकांना वाटते की त्यांच्यासाठीच विशेष भविष्यवाणी केली आहे. आता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ज्योतिषांतील विसंगती कशी असते ते जाणून घेऊया. यातील पहिला मुद्दा आहे भौगोलिक विसंगती. भारतीय ज्योतिष, पाश्चिमात्य ज्योतिष, चीनी ज्योतिष, माया ज्योतिष या सर्व पद्धती परस्पर विरोधी आहेत. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीचे राशीचक्र भारतीय ज्योतिषानुसार एक असेल तर पाश्चिमात्य ज्योतिषानुसार वेगळे असते. जर ज्योतिषशास्त्र सिद्ध असते तर जगभर एकच प्रणाली स्वीकारली गेली असती. आता आपण ह्यातील दुसरा मुद्दा बघूया, राशींची चुकीची संकल्पना. सध्याच्या 12 राशींपैकी प्रत्येक व्यक्ती एका ठराविक राशीच्या गटात बसते असे मानले जाते. पण प्रत्यक्षात पृथ्वीच्या अक्षाच्या झुकावामुळे म्हणजेच प्रेसेशन ऑफ इक्विनॉक्सेस मुळे आकाशातील तारकासमूहांची स्थिती बदलली आहे. त्यामुळे 2000 वर्षांपूर्वी असलेल्या राशी आणि आत्ताच्या राशींमध्ये मोठा फरक पडला आहे. याचा अर्थ असा की सध्या मकर राशीत जन्मलेला एखादा व्यक्ती प्रत्यक्षात धनु राशीत जन्मलेला असतो. आता आपण आर्थिक आणि सामाजिक शोषण याविषयी जाणून घेऊया. यातील पहिला मुद्दा आहे अंधश्रद्धा आणि शोषण. लोकांच्या भीतीचा गैरफायदा घेत ज्योतिषी मोठ्या प्रमाणात पैसा कमवतात. लोकांना विवाह, व्यवसाय, आरोग्य, शिक्षण याबद्दल चिंता असते आणि त्यावर उपाय मिळवण्यासाठी ते ज्योतिषाकडे धाव घेतात. मात्र अनेक वेळा हे उपाय केवळ मूर्खपणाचे आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून निराधार असतात. आता आपण ह्यातील दुसरा मुद्दा बघूया, कुंडली आणि विवाह जुळवणी. भारतात विवाह ठरवताना कुंडली जुळवणे एक महत्त्वाची प्रथा मानली जाते. मात्र विज्ञानाच्या कसोटीवर पाहता एखाद्या व्यक्तीच्या जन्मवेळेनुसार त्याचा स्वभाव, कौटुंबिक जीवन किंवा संबंध कसे असतील हे ठरवणे अशक्य आहे. यामुळे अनेक वेळा योग्य जोडीदार शोधण्याऐवजी चुकीच्या आधारावर निर्णय घेतले जातात. आता आपण ऐतिहासिक आणि वैज्ञानिक अपयश याविषयी जाणून घेऊया. यातील पहिला मुद्दा आहे मोठ्या घटनांची भविष्यवाणी अपयशी. आतापर्यंत कुठल्याही ज्योतिषाने मोठ्या ऐतिहासिक घटनांची अचूक भविष्यवाणी केलेली नाही. उदाहरणार्थ 2008ची आर्थिक मंदी, 2019मध्ये कोविड-19 महामारी किंवा 2001मधील 9/11 दहशतवादी हल्ला या घटनांबद्दल कोणत्याही ज्योतिषाने पूर्वसूचना दिली नाही. जर ज्योतिष हे खरे विज्ञान असते तर अशा घटनांची अचूक भविष्यवाणी करणे शक्य झाले असते. आता आपण यातील दुसरा मुद्दा टाइम ट्विन्स सिद्धांत याविषयी जाणून घेऊया. जर ग्रहांचा प्रभाव खरोखरच व्यक्तीच्या जीवनावर असतो तर ज्या दोन व्यक्ती एकाच वेळी एकाच ठिकाणी जन्म घेतात त्यांचे आयुष्य सारखे असायला हवे. मात्र वास्तविक जीवनात असे होत नाही. अनेक वेळा एकाच वेळी जन्मलेले लोक वेगवेगळ्या मार्गांनी आयुष्य जगतात. ह्या सर्व गोष्टींवरून निष्कर्ष असा निघतो की सर्वसाधारणपणे ज्योतिषशास्त्र हे केवळ अंधश्रद्धा आणि गैरसमजुतींवर आधारलेले आहे. यात कोणताही वैज्ञानिक आधार नाही आणि लोकांच्या भावनांचा गैरफायदा घेण्यासाठी हे प्रचलित आहे. ग्रह आणि तारे आपल्या आयुष्याला नियंत्रित करत नाहीत, त्याऐवजी आपले निर्णय, परिस्थिती आणि प्रयत्न यावरच आपले भविष्य अवलंबून असते. म्हणूनच आपले निर्णय विज्ञान आणि तर्काच्या आधारे घेतले पाहिजेत, अंधश्रद्धेच्या आधारे नव्हे. धन्यवाद मित्रांनो.